नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. <clears throat> आता पाऊस प्रचंड इकडे झालेला आहे दोन तीन दिवसापासून, तर शेतकऱ्याच्या पावसामध्ये द्राक्ष बाग वाचवण्यासाठी काय संघर्ष चालू आहे आपण मी तुम्हाला दाखवतो एक शेतकऱ्याची मुलाखत. हे बघा मंडळी, पाणी तुंबलेले आहे द्राक्ष बागामध्ये. हे बघा, द्राक्ष बागामध्ये पाणी तुंबले आणि शेतकरी मेहनत येते. बघा की एवढ्या पाण्यामध्ये पावडर मारायचं काम चालू आहे. आपण त्यांना विचारू तुमचं किती क्षेत्र आहे आणि द्राक्ष बागाला काय काय झालं हे बघा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय द्राक्ष बागाचं काय शेती कशी काय धोक्यात आहे का कसं आहे, काय वाटतं तुम्हाला द्राक्ष बागाविषयी?
द्राक्षे बागाचं आता असं आहे, आसमानी आणि सुलतानी संकट येऊ राहिले.
हम्म, हम्म.
ते आसमानी संकटापुढं आपण काही करू शकत नाही. आपण जे काम करतो ते मुळ्या चॉकअप झाल्यामुळे द्राक्ष बागांमध्ये फुल पाणी तुंबलेलं आहे.
हम्म.
त्यामुळं बागा अशा चालत नाही, फुटत नाही. फुटत न असल्यामुळं ते गर्भधारणा बागांमध्ये झालेली ती पण म्हणजे घड फेकत नाही आहे. यावर्षी म्हणजे अशी परिस्थिती झाली का आपण पावडर मारूनसुद्धा काही उत्पन्न येईल असं शाश्वती वाटत नाही आम्हाला.
आपलं गाव कुठलं ता- काय नाव आपलं, नाव काय पूर्ण नाव?
शैलेश दादासाहेब काळे, राहणार टाकळी विंचूर, तालुका निफाड.
अं, आपलं किती क्षेत्र आहे द्राक्ष बागाचं?
पाच एकर क्षेत्र आहे आमचं द्राक्ष बागेचं.
त्याच्यापैकी किती द्राक्ष बाग तुमचं क कसं काय खराब झालेलं आहे, काय आलेलेच नाही, काय नेमकं काय झालेलं आहे?
म्हणजे आमच्या बागांना घड आलेले होते, पण ते पाऊस ये आसमानी सुलतानी संकटामुळं पावसामुळं जे माल आलेला होता तो जिरून गेलेला आहे. नायट्रोजन खूप वाढलेलं आहे खाली जमीन अं, बागेंमध्ये पाण्याचं स्वरूप म्हणजे तळ्याचं स्वरूप आहे डायरेक्ट पान पाणी. तर त्यामुळं आमच्या बागेंचं माल आलेला थोडं थोडं आला होता, पण तो पण जिरलेला आहे आता.
आता काही शेतकरी हार मानतायत, आता तुमचं काय म्हणणं आहे, लढायचं का काय काय करायचं, शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे किंवा समाजाकडून काय अपेक्षा, सरकारकडून काय अपेक्षा आपल्याला?
अ, आम्हाला लढायचं तर आहेच, आम्हाला शेती केल्याशिवाय पर्याय नाही आहे. पण शेतकऱ्यांनी या व्यथा जाणल्या पाहिजे. सरक म्हणजे जे शासन आहे आपलं, ज्या सरकारने आपल्याला हे केलं आहे, आम्ही मतदान केलं आहे त्या सरकारला, त्या सरकारने शेतकऱ्याला कुठंतरी जाणलं पाहिजे, कुठंतरी शेतकऱ्याचं हे केलं पाहिजे, काहीतरी संगोपन केलं पाहिजे किंवा कर्जमाफी केली पाहिजे सरसकट, असं तरी केलं पाहिजे सरकारने. आता आम्ही जे बँकेचं कर्ज आहे ते कसं भरणार?
<clears throat> अजून बुवा ते बाकीचे लोक ओरडते बुवा भाजीपाला महाग झाला, या याला काय सांगाल तुम्ही बुवा? शेतकऱ्यांना जगण्यासाठी शेती मा काय केलं पाहिजे बुवा, का शेतकऱ्यांच्या मालाची किंमत करू नका, काय केलं पाहिजे लोकांनी बी?
शेतकऱ्यां शेतकऱ्यांना ब- म्हणजे पिकवलेल्या मालाला चांगला भाव दिले दिला गेला पाहिजे, तरच शेतकरी उभारी घेऊ शकतो.
जगावर
जर शेतकऱ्याचं पीक येऊन बी जर माती मोल त्याला किंमत मिळत नसेल, शेतकऱ्याच्या मालाची जर किंमत ठरवत्या तर किंमत कशी काय ठरू शकते? तुम्ही शेतकऱ्याला असा भाव फिक्स दिला पाहिजे. शेतकऱ्याचं हेच म्हणणं आहे, तुम्ही शेतीमालाला भाव द्या, काहीच देऊ नका, तुम्ही शेतीमालाला तरी चांगले भाव द्या, त्यामुळे शेतकरी समाधानी राहील.
आणि शहरी भागातल्या लोकांना काय अपेक्षा आहे? शेत मग शेतकऱ्यांच्या मालाचा भाव करू नका का काय? कारण इतर वस्तू जे घेतात त्यावेळेस त्याचा कुठल्या प्रकारचा भाव होत नाही शेतकऱ्याच्या माल.
हम्म. मग शेतकऱ्याच्या मालाचा भाव कसं काय ठरवता? आता आपण एखादी वस्तू ते अ, दुकानात आणायला जातो तर ते आपल्याला भाव नाही करून देत, तसे शेतकऱ्याच्या मालाचा भाव नाही केला पाहिजे ना शहरी लोकांनी.
आणि शेतकऱ्यांना जर शहरी लोकांनी भाव जर नाही केला तर शेतकऱ्यांना आर्थिक मदत होऊ शकते ना?
हो, होऊ शकते ना. जर शेतकऱ्याचं समजा जे पाच रुपये जुडी जाती ते वीस रुपये जर गेली समजा एखादी अ, कोथिंबीर म्हणा, तुमचे अ, मेथीची भाजी, भाजीपाला असं दोन तीन दोन पटीत जरी वाढलं तरी शेतकरी समाधानी राहील.
अजून अजून काय अजून काय वाटतं तुम्हाला? अजून कुठल्या प्रकार प्रकारचे रोग येत आहे? किती स्प्रे मारताय दिवसभरात तुम्ही?
आम्ही दिवसभरात जेवढ्या वेळेला पाऊस येतो, समजा दोन वेळेला पाऊस आला तरी दोन स्प्रे मारायचे, तीन वेळेला आले ते तीन मारायचे.
हा
त्याचा डिझेल खर्च, बाकीचा इतर मेंटेनन्स खूप आहे बागांचा.
नाही नाही जर शेत शेत शेतकरी जर धोक्यात आला तर सगळं जग धोक्यात येईल. तुमचं यावर काय मत आहे?
शेतकरी धोक्यात आला तर सगळं जग धोक्यात येईल, कारण खायलाच मिळणार नाही. जर जो पिकवतो जो अ, पिकवतो त्याच्यात जर उत्पन्नच झालं नाही तर खायला कसं मिळणार तुम्हाला?
हं.
सगळं अ, म्हणजे जनजीवन धोक्यात येणार भविष्यात.
तुमचं सर्व जीवन शेतीवरच आहे का?
आमचं सर्व जीवन शेतीवरच आहे. या शेतीत जर आम्हाला काही उत्पन्न झालं नाही तर आमची सुद्धा म्हणजे खाण्याची पिण्याची वणवण होऊन जाईल. म्हणजे कशाचं काहीच करू शकत नाही आम्ही, उभारी सुद्धा घेऊ शकत नाही कोणत्याच गोष्टीची.
शासनाने काय करायला पाहिजे? बिनव्याजी ला लांब टंग लोन दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे बिगर व्याजी?
शासनाने बिगर व्याजी म्हणजे सबसिडी देतच शासन, तीन टक्के रिबीट देतच शासन, पण आहे ना शासनाने काहीतरी धोरणं, शेतीचे धोरणं चांगले केले पाहिजे, आयात निर्यात धोरण चांगलं वापरलं पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याला कुठलं कांद्याला म्हणा कोणत्या गोष्टीला भाव मिळत जाईल.
हं. हां.
आयात आयात निर्यातीचं धोरण शेतकऱ्या केलं पाहिजे व्यवस्थित सरकारने.
तुमच्याकडं मका सोयाबीन सगळे खराब झाले का? कांद्याचे रोपं, कांदे बिन
हो, कांद्याचे रोपं बिप मका सोयाबीनी खूप नुकसानी झालेलं आहे, अतोनात नुकसानी झालेलं आहे.
आणि कांदा पिकात काय घडलं का यावर्षी तुम्हाला?
कांदा पिकामध्ये यावर्षी जेव
कांद्या पिकाचं काय बोलताय तुम्ही?
शासनाचं आयात निर्यात धोरण चुकीचं असल्यामुळं श शेतकऱ्यांना पै चुकीच्या धोरणामुळं पैसे होत नाही आहे, कांद्याचे भाव मिळत नाही आहे, त्यामुळं शासनाचं धोरण चुकीचं आहे.
मग त्याच्यासाठी शासनाने काय केलं पाहिजे बुवा?
शासनाने आयात निर्यात धोरण त व्यवस्थित केलं पाहिजे आणि तो निर्यात शुल्क जो म्हणतो ना आपण तो क कमी केला पाहिजे.
कारण इतर बाजारामध्ये सगळ्या गोष्टींचे भाव फिक्स असतात, शेतीमालाचेच भाव फिक्स नाही ना.
शेतीमालाचेच भाव फिक्स नाही आहे ना.
कारण शेतकरी म्हणता काळ्या मातीत त्याचं सर्वस्व ला बाजी पणाला लावून बियाणं टाकतो, त्याची गॅरंटी नसते. एवढे रिस्क घेऊन सुद्धा जर त्याला पैसे मिळत नसेल तर कसं होणार शेतीचं?
जर एवढं आम्ही पैसे जर खर्च करून एवढं जीवाचं रान करून आम्ही जर पैसे होत नसेल तर ते शेती करायची कशासाठी असं वाटतं आम्हाला कधी कधी. मग शेतकऱ्यांनी जर शेती पिकवली नाही तर तुमच्या शहरामध्ये याच्यात ते खायला जाण्यासाठी भाजीपाला सर्व पिकं शेतकऱ्याकडनंच जाताना.
आणि शासनाच्या ज्या ज्या घोषणा आहे, जय जवान जय किसान, त्याच्यामध्ये किसान बसतो का नाही?
जय जवान जय किसान शासनाच्या घोषणा आहे, फक्त त्या कागदावरच आहे, असं राबवत नाही. फक्त त्या फक्त ते घोषणा करतं, बाकी काहीच नाही करत.
आणि रात्रीसुद्धा स्प्रे मारता का तुम्ही? रात्री कितीला स्प्रे मारता?
रात्री आम्ही अकराला बाराला एकला कधी पाऊस आला तर लगेच स्प्रे मारतो, नाहीतर त्याच्यावर डावण्या भुरीचा प्रादुर्भाव होतो.
आणि तुमचं या या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय आव्हान असेल बा? आव्हान असेल शेतकऱ्यांना?
आता जर सरकार साथ देत नसेल आपल्याला तर काय सरकारचं आपण काही मागू शकत नाही त्यांच्याकडं. आता लढायचं आणि जगायचं शेतकऱ्यांनी हेच सांगू शकतो शेतकऱ्यांना मी आता.
शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे तुमच्या मते?
माझ्या मते शेतकऱ्यांनी आता काय केलं पाहिजे माहिती आहे का, स्वतःपुरतंच कम म्हणजे भाजी काय असेल ते उदरनिर्वाहाचं साधन धान्य वगैरे खाण्यासाठी स्वतःपुरतंच कमवलं गेलं प कम केलं पाहिजे.
स्वतःपुरतं
आणि असं जर शेतकऱ्यांनी दोन तीन वर्ष जर सलग केलं तर बाहेर शहरी भागात उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याची कुठंतरी शासनाला जाणीव होईल. तर शेतकऱ्यांनी एखादा दोन वर्ष जरी असं केलं, एक वर्ष जरी केलं तरी शासन किंवा शहरी लोक यांचं हे होईल, जनजीवन विस्कळीत होऊन जाईल खाण्यापिण्याचं.
का या व्हिडिओच्या माध्यमातून काय बा समाज समाजाला काय आव्हान करू शकता तुम्ही
आम्ही समाजाला आवाहन करू शकतो का कृपया शेतकऱ्याच्या मालाचा भाव करू नका आणि शेतकऱ्यांना जगवण्यासाठी व्यवस्थित सहकार्य करा.
जगवण्यासाठी? ठीक आहे, ओके. अशा प्रकारे शेतकरी त्यांनी आपल्याला आव्हान केलं आहे. बघा त्यांच्या बागामध्ये पाणी तुंबलेलं आहे, खाली सगळे गाळे दलदले आणि पावसामुळं सगळं जनजीवन विस्कळीत झालं आहे. बघा त्यांचे द्राक्षे ते सुद्धा खराब झालेले आहे आणि गड जिरण्याचं प्रमाण जास्त झालं आता पाऊस झाल्यामुळे. हे बघा, आणि बऱ्याच ठिकाणी बागा आहे, बागांना मेमध्ये पाऊस आल्यामुळं फळधारणा झालेली नाही, गर्भधारणा झाल्यामुळं फळं आलेले नाही. तर सर्वांनी शेतकऱ्यांना जगवण्यासाठी सहकार्य करावे याशी विनंती. आमचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार. हां, जाऊ दे आता पण.
सकाळी सरपंच.
केला होता मला फोन.
हं, हे बघा, अशा प्रकारे शेती व्यवसाय हा धोक्यात आलेला आहे. तर अ, सर्वांना हेच कळकळीचं आव्हान आहे का शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाची किंमत करू नका. चार पैसे तुम्हाला जरी थोडंसं महागडं पडलं त्याचा माल घ्या आणि शेतकरी जागवा. हे सुलतानी आणि आसमानी संकट आलेलं आहे, यातून कोणी सावरू शकत नाही. प्रत्येकाने आपला खारीचा वाटा उचलावा व शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठी मदत करावी. आमचा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार. नमस्कार मंडळी, आपण अ, आहे द्राक्षाची पंढरी असलेल्या अ, नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुका टाकळे विंचूर या गावात शेतकऱ्यांचा अ, पावसामुळे कसा त्रास, शेत शेतीमालाला कसा <clears throat> नुकसान झालेलं आहे तो व्हिडिओ आपण बनवला आहे. तर आता बघूया आपण.